क्रांतीसूर्य प्रतिष्ठानच्या वतीने 10वी 12वी बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार. 10वी 12वी बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस क्रांतीसूर्य प्रतिष्ठानच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य लहुजी उस्ताद साळवे, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले व 10वी 12वी बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात 10वीत उत्तीर्ण झालेले अंबिका मूर्ती व त्यांची मुलगी श्रुती नारबंडी, सुनीता रामपुरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गिरीधर थोरात, शहर उपाध्यक्ष काँग्रेस श्रीकांत बोराडे, क्रांतीसूर्य प्रतिष्ठान संस्थापक आदर्श धडे, लखन गायकवाड, क्षितिज थोरात, विशाल रायकर, शशिकांत उकरंडे, नंदकिशोर दिडवाणी, नागराज रामपुरे, रितेश शिंदे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदर्श धडे यांनी केले, तर आभार शशिकांत उकरंडे यांनी मानले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो किंवा छत्रपती शिवाजी महाराज जयंती, इतर जयंतीच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देतो. तसेच आरोग्य शिबिरही आम्ही इथं भरवतो व विविध क्षेत्रात आज जे कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी त्यांना आम्ही शाळेपासून उत्पन्न दाखला, कास्ट दाखला किंवा डोमिनेशन सर्टिफिकेट असेल, हेही आम्ही काढून देतो. व तसेच इंजिनिअरिंग कॉलेजला नाममात्र 100 रुपयेमध्ये आज ॲडमिशन क्रांतीसूर्य प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही घेऊन देत आहोत. तरी विद्यार्थ्यांनी यांचा लाभ घ्यावा. तसेच कुठल्याही कॉलेजमध्ये काही अडचण असली तरी क्रांतीसूर्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही इथं तुमचं असं अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि आज या 10वी 12वीच्या कार्यक्रमास उपस्थित आमचे लखनजी गायकवाड साहेब यांनी थोडं मार्गदर्शन करावं विनंती करतो.
रामपुरे साहेब, नंतर आमचे लाडके लखनजी गायकवाड साहेब, त्याच्यानंतर माझे बंधू क्षितिज थोरात, आमचे शिंदे साहेब, नंदकिशोर साहेब, सगळ्यांचे मनापासून आभार की तुम्ही वेळ काढून या कार्यक्रमासाठी आलात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी एक सांगेन की आता तुम्ही 10वी पास झालात, पण इथून पुढं जो प्रवास आहे शिक्षणाचा तो फार महत्त्वाचा आहे. आपल्याला असं वाटतं की 10वी झाली म्हणजे चला आमचं शिक्षण संपलं, आता आम्ही मस्त एन्जॉय करणार. पण एन्जॉयही करा तुम्ही, मी तुम्हाला करू नका असं म्हणत नाही, पण त्यासोबत मला असं वाटतं की इथून खरं तुमचा जो अभ्यास सुरू होतो तो तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये खऱ्या मार्गाने घेऊन जाणार असेल तर तुमचा हा प्रवास, दहावीच्या नंतरचा प्रवास खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की दहावीनंतर आपण फार आरामात करूया, 11वी 12वी झाली व्यवस्थित किंवा नाही झाली मग पुढचे पुढे बघूया. असं न करता मला असं वाटतं की तुम्ही 11वीचा आणि 12वीचा अभ्यास नीट केला तर पुढचा तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये जो ध्येय ठेवला आहे तुम्ही, तो तुम्हाला व्यवस्थित गाठता येईल. आणि मला असं वाटतं की तुम्ही आत्तापासूनच तो ध्येय मनात ठेवा. जर तुम्ही तो मनात ध्येय ठेवला नाही तर तुम्हाला पुढे काय करायचं आहे किंवा कुठल्या फील्डमध्ये जायचं किंवा कुठल्या मार्ग निवडायचा आहे तो तुम्हाला व्यवस्थित कळणार नाही. तुम्हाला मार्गदर्शन हवंच असेल तर बरीचशी मंडळी आहेत, मोठी मोठी लोक आहेत जी आज मोठ्या मोठ्या पोस्टवर आहेत, त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा, त्यांच्यासोबत बसा, व्यवस्थित बोलून घ्या काय करायचं आहे पुढं आणि त्याप्रमाणे तुमचा योग्य तो मार्ग निवडा. आज बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की आर्ट्स जरी आपण निवडलं तर पुढे याचा काय फायदा नाही, पण असं नाही आहे, हे लक्षात घ्या. आर्ट्स असू दे, कॉमर्स असू दे, सायन्स असू दे, कुठलीही स्ट्रीम तुम्ही घ्या, शिक्षण जर तुम्ही घेतलात आणि योग्य अभ्यास जर केलात तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचणार याची मला खात्री आहे. नंतर तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी बरेचसे असे लोक आहेत आमच्या टीममध्ये. आमचे बोराडे सर आहेत, लखनजी गायकवाड सर आहेत, आदर्श भैया धडे असतील, मी असेल. कुठलीही तुम्हाला मदत लागली किंवा काय तुम्हाला शिक्षणासंदर्भात किंवा कुठल्या फील्डमध्ये जायचं किंवा त्याचं जर तुम्हाला प्रबोधन हवं असेल किंवा त्याचं एक मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. असं नाही की फक्त आपण इथं आलो, तुमचा आम्ही सत्कार केला, तुम्हाला प्रमाणपत्र दिलं आणि तुम्हाला आम्ही घरी पाठवलं, असं नाही आहे. आपण याच्यानंतर पण कॉन्टॅक्टमध्ये राहूया तरच आपला समाज सुधारणार आहे असं मला वाटतं.